सर्वांना नमस्कार. मला वाटतं माझा आवाज शेवटच्या खुर्चीपर्यंत जात असेल. जातोय का? Very good. सभागृहामध्ये ऊर्जेने ओतप्रोत भरलेल्या सर्व विद्यार्थ्यांना, त्यांच्या करिअरच्या वाटा चोखाळणाऱ्या आणि समस्त भारताच्या आशा पल्लवित करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मी गोरखनाथ पोळ, जीवनदीप प्रकाशन मॅनेजर, आपणास शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीने तुम्ही बसलाय, ज्या गंभीर वातावरणात तुम्ही बसलाय असं मला वाटतं. गंभीर वातावरणामध्ये बसलाय का तुम्ही? हा की नाही? गंभीर वातावरणामध्ये बसू नका, वातावरण हलकं फुलकं करा, पण तुमच्या करिअरसाठी तुम्ही गंभीर व्हा, असा सर्वात महत्त्वाचा संदेश तुम्हाला आज देतो या व्यासपीठावरून. तुझं आहे तुझं पाशी, पण तू जागा चुकलाशी, ती जागा दाखवण्याचं काम. एक इयत्ता चौथी ते इयत्ता दहावीपर्यंत दहा पैशाला बटरपाव विकणारा मुलगा तुमच्यासमोर उभा आहे. पटतंय तुम्हाला? आज दहा हजार करोडचा टर्नओव्हर मी करतो आणि ते फक्त आणि फक्त शिक्षणानेच होऊ शकतं असं मला ठाम विश्वास आहे. मला वाटत नाही की पाटील सरांचे बंधू किंवा पाटील सरांचंही लहानपण किंवा त्यांचं जे, अ, जे एज होतं, ज्या एजमध्ये आम्ही आहोत, त्यांचंही वेगळं स्ट्रगलिंग असेल असं मला वाटत नाही. आपल्या आयुष्याला जे आलेलं स्ट्रगल आहे ते आपल्या विद्यार्थ्यांना येऊन आहे. गेले मी अर्धा तास सरांच्या बरोबर चर्चा करतोय आणि त्या अर्ध्या तासाच्या चर्चेदरम्यान मला समजलं की शिरवणे विद्यालय ज्युनियर कॉलेजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जो प्लॅटफॉर्म दिला जातो, निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मला वाटत नाही की तुमचं काम पैशामुळे अडेल, कारण ह्या शाळेच्या माध्यमातून जे शिक्षण तुम्हाला दिलं जातं निश्चितपणे हे जगावेगळं शिक्षण आहे असं मला वाटतं. फक्त आणि फक्त एक योग्य दिशा दाखवण्याचं काम तुमच्या आयुष्यामध्ये अजून होणं गरजेचं असं मला वाटतं. कारण मी सर विश्वास ठाम देतो तुम्हाला की प्रत्येक आई आणि मुलगा, आई आणि बाबांना वाटलं असेल की आमचा बंटी बबली आज सकाळी घरातून बाहेर पडला, तो संध्याकाळी आल्यानंतर बंटी बबली तो नसेल जो सकाळी बाहेर पडला. कारण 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 आणि कारण एकमेव कारण आहे की मी सरांचे, गुप्ता सरांचे शेकडो लेक्चर ऐकले आणि तो बंटी बबली दिवसभरामध्ये एक तासाच्या लेक्चरमध्ये चेंज झालेला मी स्वतः बघितला आहे. एवढं एवढं चांगला वक्ता आज तुम्हाला इथे लाभलेले आहेत. हे खरोखर हे एक फक्त आणि फक्त सन्माननीय पाटील सर आणि खरोखर चौधरी मॅडमने फुल फॉलोअप दिला या डेटसाठी. मित्रांनो, हे एवढं सोपं नसतं. म्हणजे तुमची आई किंवा तुमचे बाबा सकाळी उठून सगळं काबड कष्ट करतात, एक डबा बनवते आई, माझा मुलगा शाळेमध्ये वेळेवर पोहोचला पाहिजे आणि त्याला चांगलं जेवण मिळालं पाहिजे. हे एवढं सोपं सहज घडून येत नाही आणि ते घडवून आणण्याची कला चौधरी मॅडममध्ये आहे असं मला वाटतं. मित्रांनो, प्रत्येकाला आपल्या आयुष्यातला बाप ओळखता आला पाहिजे.
म्हणजे जन्मदाता बापाविषयी तर आपल्याला प्रेम असलंच पाहिजे, पण हे आपल्या करिअरच्या वाटेमध्ये जो व्यक्ती आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभतो तो व्यक्तीला आपल्याला बाप म्हणून ओळखता आलं पाहिजे. म्हणून माझं सर्वात सुंदर पुस्तक बाप समजला पाहिजे व आई कळले पाहिजे मी सरांना इथे प्रेझेंट करतो. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे लायब्ररीच्या माध्यमातून तुम्हाला समजेल की आयुष्यामध्ये आई आणि बाप जर नसतील, आपले आशीर्वाद आपल्या डोक्यावरती नसतील तर आपल्या आयुष्यातल्या वाटा किती कठीण असतात. आणि हाच अनुभव मी गाठीशी घेऊन गेले सव्वीस वर्ष शि-, जीवनदीप प्रकाशनच्या माध्यमातून स-, सर्व शाळांमध्ये जात असतो आणि मार्गदर्शन करत असतो. आज प्रोफेसर दिनेश गुप्तांच्या विषयी मी एकच सांगेल की जी व्यक्ती चौऱ्याण्णव तास सलग बोलते, बघा बायकांचं फड किती रंगतो, दहा मिनिटं रंगतो, पंधरा मिनिटं रंगतो, गप्पा किती रंगतात, आपण मित्रांच्यावर किती बरोबर बोलतो, पाच मिनिटं बोलतो, दहा मिनिटं बोलतो, पण सलग चौऱ्याण्णव तास बोलणारी व्यक्ती तुमच्या समोर आहे. ग्रीनिच वर्ल्ड बुक रेकॉर्डमध्ये त्यांची नोंद झाली, अशी व्यक्ती आज तुम्हाला लाभली. निश्चितपणे तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा दिवस आहे असं मला वाटतं. आणि मी जास्त वेळ घेणार नाही, कारण प्रत्येक एक मिनिट, एक एक मिनिट तुमच्या, अ, त्यांचं जे वक्तव्य आहे, त्यांचे जे विचार आहे तुमच्या कानापर्यंत पोहोचले पाहिजे असं मला वाटतं. आणि मी इथे थांबतो आणि जीवनदीप प्रकाशनच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. शाळा व्यवस्थापन यांनाही शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या शाळेचा आलेख उत्तरोत्तर असंच वाढत राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मी सरांना विनंती करतो की माझं जे पॉप्युलर पुस्तक आहे बाप समजला पाहिजे, आई कळली पाहिजे, ते आपल्याला प्रेझेंट करतो, त्याचा आपण स्वीकार करायचा सर प्लीज. आणि अजून एक सांगेल मी तुम्हाला मित्रांनो, अ, की सर नेहमी म्हणतात की आयुष्यामध्ये शिक्षण कधी थांबत नाही. मित्रांनो, माझी आई पंच्याहत्तर वर्षाची आहे आजच्या डेटला मॅडम, आणि आजही तिने धम्माल आनंद गीते लिहिले आहेत. म्हणजे तुम्हा-, तुम्हाला जर शि-, मी म्हणतो ना, शिक्षण एक वाघिणीचं दूध आहे, ते जर दूध तुम्हाला जर प्रॉपर मिळालं तर तुमच्या आयुष्यामध्ये तुमची लेखणी कधीच थांबणार नाही आणि ती लेखणीची ताकद तुम्हाला पुढे घेऊन जाईल असं मला ठाम विश्वास वाटतो. Sir please.
धन्यवाद सर.